ह्या कुड्याच्या शेंगा आहेत. कुडा ही जंगली वनस्पतीच आहे तशी, रानातच असतो किंवा कुंपणाला वगैरे लावतात. त्याच्या ह्या शेंगा, ह्या कोवळ्या कोवळ्या शेंगांची भाजी करतात. आणि ह्या कुड्याचं जे पाळ असतं, मूळ मूळ ते उगाळून जर घेतलं त्याचं तर जे बद्धकोष्ठता असेल तर त्याला चांगलं आणि भूक छान लागते. त्यामुळे ह्या अशा कोवळ्या कोवळ्या शेंगा घ्यायच्या, जून नाही घ्यायच्या आणि बारीक चिरायच्या. आणि ह्याच्यात चण्याची डाळ किंवा आपण काहीतरी कडधान्य पण घालू शकतो, चवळी वगैरे. थोडी भाजी कडू असते म्हणून ह्या बारीक चिरायची आणि अशी गरम पाण्यात घालून थोडा वेळ ठेवायची, त्याचा कडूपणा निघून जातो. आता आपण कुड्याच्या शेंगांची भाजी कशी करतात ते बघूया आणि त्यासाठी लागणारं साहित्य पण बघूया. हा कोवळ्या कुड्याच्या शेंगा बारीक चिरून गरम पाण्यात घालून गाळून व्यवस्थित पिळून घेतल्या. कांदा, गरम मसाला, हिंग, हळद, मीठ, भिजवलेली चवळी, ओलं खोबरं, पाणी, तेल. कुड्याच्या शेंगाच्या भाजीचं साहित्य बघितलंय. आता भाजी कशी करतात ते बघूया. एक भांडं ठेवलंय, आता गॅस लावते. भांडे जरा तापलं की तेल घालूया. आता हे भांडं तापलंय, आपण त्यात थोडं तेल घालूया. कांदा घालूया. कांदा जरा ढवळून घेऊया. आता भिजवलेल्या चवळ्या घालूया. ही चवळी आपण बॉईल करून पण घेऊ शकतो आणि वेगळं काही धान्य घालायचं असेल, चणा डाळ किंवा चणे, तर ते पण घालू शकतो. तर जरा शिजू दे. आता आपण हा कांदा आणि चवळी बघूया शिजली आहे. शिज झालाय, थोडा मऊ झालाय कांदा. आपण यात कुड्याच्या शेंगा घालूया. बारीक चिरलेल्या ह्याच्यात बारीकच चिरायच्या जरा, थोड्या कडवट असतात म्हणून ह्याला गरम पाण्यात घालून पिळून घेतलं. थोडा डिंक पण असतो. भाजी थोडी कडवट तुरट अशी लागते, पण पोटासाठी चांगली असते. आता ही चांगली परतून घेऊया आणि ह्याच्यात मीठ मसाला घालूया. हा, मला जरा हिंग वरून घालायची सवय आहे आणि फोडणीत घातला की तो जळतो. हा आमचा मालवणी गरम मसाला, मीठ. आता चांगलं ढवळून घेऊया. आपण कांद्या खोबऱ्याचं वाटण पण घालू शकतो भाजून. आता ही चवळी पण जरा शिजायला लागणार आणि ह्या शेंगा पण थोड्या कडकच असतात तशा, ते आपण शिजायला लागणार. याच्यात पाणी घालायला लागणार, तर आपण ते पाणी तोपर्यंत थोडा वेळ झाकणावर ठेवून गरम करून घेऊया आणि गरम झालं की मग भाजी ओतूया. आता आपण हे गरम झालेलं पाणी भाजीत ओतूया. आता हे पाणी गरम ओतलंय, आता ही भाजी शिजू दे चांगली. बघूया, ही भाजी शिजली आहे बघा, चवळी पण शिजली आहे. आता आपण त्यात खोबरं घालूया. आता ही भाजी तयार आहे.